नमस्कार, मी डॉक्टर कोमल लऊळ, श्री गुरुजी रुग्णालयाची स्त्रीरोगतज्ञ. सध्याच्या फास्ट फूडच्या जमान्यात आणि तितक्या सुपरफास्ट जगात सर्वात जास्त फोफावणारा सिंड्रोम म्हणजे पी सी ओ एस किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. पण योग्य तो आहार आणि नियमित व्यायाम यांच्या साह्यानं आपल्याला याच्यावर नियंत्रण नक्कीच मिळवता येतं. तर पाहूया पी सी ओ एसमध्ये असणारा किंवा घेतला जाणारा योग्य तो आहार. कोणत्या पदार्थांचा समावेश नक्की असावा? तर जास्त फायबर असणारी आणि कमी गोड अशी फळं, जास्त जीवनसत्व देणाऱ्या पालेभाज्या, फळभाज्या यांचा समावेश नक्की असावा. त्याचप्रमाणे प्रथिनयुक्त पदार्थ जसे की अंड्याचा पांढरा भाग, कडधान्य, मासे आणि व्हिटॅमिन डी युक्त पदार्थांचा समावेश देखील असावा. होल ग्रेन्स म्हणजे न सडलेला तांदूळ, ब्राऊन राईस, ज्वारी, रागी अशा धान्यांचा समावेशही जरूर असावा. कोणत्या पदार्थांचा समावेश नसावा? तर जिभेला चमचमीत लागणाऱ्या तळलेल्या, गोड किंवा पिझ्झा, बर्गर सारख्या जंक फूडचा समावेश नक्की टाळावा. त्याचप्रमाणे व्हाईट राईस किंवा सॅच्युरेटेड फॅट देणारे बटर चीज सारखे डेअरी प्रॉडक्ट्स म्हणजे डेअरीची उत्पादनं, गहू, बटाटे यांचा वापरही अत्यंत कमी प्रमाणात असावा. संतुलित आहार म्हणजेच निरोगी जीवन. धन्यवाद.